नाशिकच्या मालेगावमध्ये एका लॉनमध्ये बिबट्या शिरला होता. मोहित अहिर या लहान मुलानं प्रसंगावधान राखलं आणि बिबट्याला एका खोलीत बंद केल्याचं पाहायला मिळालंय. या चिमुकल्याच्या धाडसाची ही खरी कमाल आहे. या चिमुकल्यानं न घाबरता दार लावलं, प्रसंगावधान राखलं आणि बिबट्याला एका खोलीत जेरबंद केलं. त्यानंतर वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं बिबट्याला भूल देऊन त्याला पकडलंय. यावेळी काही काळ नागरिकांमध्ये ही भीतीचं वातावरण पसरलं होतं. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, काय नेमकं घडलं होतं?
मालेगावमध्ये खरं तर बिबट्या कधीही येत नाही, कारण की या बाजूला पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाणी नसतं आणि त्यामुळे सहसा बिबट्या इकडे निघत नाही. मात्र आज शहरातल्या साई लॉन्स परिसरामध्ये बिबट्याने शिरकाव केला आणि तो एका घरात घुसला. या घरात घुसताना त्या बेडवर एक लहानसा मुलगा बसलेला होता. त्याने जसा हा बिबट्यामध्ये घुसला त्याच्या लक्षात आलं तसं त्याने प्रसंगावधान राखत तातडीनं पलंगावरून उडी मारली आणि लगेच दरवाजाच्या बाहेर जाऊन दरवाजा बंद करून घेतला. त्यामुळेच बिबट्याला घरामध्ये अडकवणं शक्य झालं आणि त्यानंतर त्याने आजूबाजूच्या सर्व लोकांना सावधान केलं, घरातल्या लोकांना सावधान केलं आणि त्यानंतर वन विभागाला कळवण्यात आलं. पोलिसांनी तातडीनं कारवाई केली आणि वन विभागाची रेस्क्यू टीम आल्यानंतर या बिबट्याला पकडण्यात यश आलंय. मात्र या लहानशा मुलाने दाखवलेला शहाणपणा किंवा जी काही तो सावधानता त्याने जी काही दाखवली त्यामुळे हे सगळं घडू शकलं. अन्यथा या बिबट्याने कदाचित दोन चार जणांवर या ठिकाणी हल्लाही केला असता आणि यातून गोंधळ उडाला असता.
पण योगेश, यावेळी घरात आणखी कोणी नव्हतं या चिमुकल्याच्या?
या घरात कोणीच नव्हतं, तो एकटा होता आणि बिबट्या घरात शिरला. त्याच्या बाजूलाच म्हणजे आपण दरवाजाच्या बाजूलाच त्यांच्या घरात एक पलंग होता आणि त्या पलंगावर तो बसलेला होता. बिबट्या पलंगाच्या जवळून गेला आणि हा पलंगावरून याने ते बघितलं, पण बिबट्याला तो दिसला नाही आणि जसा तो बिबट्यामध्ये घुसला तसा हा टुणकड उडी मारून याने लगेच दरवाजा बंद करून घेतला आणि बिबट्याला मध्ये अडकवलं. त्यावेळेस सुदैवाने घरात कोणी नव्हतं, त्यामुळे हा बिबट्या लगेचच वन विभागाच्या ताब्यात येऊ शकला.
धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. चिमुकल्याच्या धाडसाची कमाल इथं पाहायला मिळाली. मालेगावमध्ये बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. एका घरात हा बिबट्या शिरला होता, मात्र या चिमुकल्यानं प्रसंगावधान राखलं आणि दार बंद केलं आणि बिबट्याला खोलीत जेरबंद केलंय. वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं अखेर बिबट्याला भूल दिली आणि त्याला पकडलंय. मात्र या चिमुकल्याच्या धाडसाची खरी कमाल म्हणावी लागेल. न घाबरता न डगमगता या चिमुकल्यानं बिबट्याला आतमध्ये बंद केलं आणि त्यामुळेच हा बिबट्या सहज पकडला जाऊ शकला. या चिमुकल्याची अर्थात मोहित अहिरेची प्रतिक्रिया zee 24 taas पर्यंत पोहोचलेली आहे, बघूयात.
नाव काय आहे नेमकं, काय प्रकार घडला, काय बघितलं?
माझं नाव मोहित विजय अहिरे आहे.
हं.
मी ऑफिसात बसलेलो होतो. म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो.
वर. हं.
बिबट्या आला, सरळ गेला.
हं.
मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
हं, हं. हं, हं. तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकी घरी?
घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडे आले, स्वेटर बंद केलं.
मग तुला भीती नाही वाटली का ते सगळं करत असताना?
एवढी नाही, थोडीशी.
बरं बरं, ठीक.